साईबाबाच्या शिर्डी मध्ये ही खरी रुग्ण सेवा आहे असं हे करू राहिले असं आम्हाला अनुभव आला होणार सांगण्यापेक्षा स्वतःला आम्हाला अनुभव आला डोळे एकदम फेर झाला चांगला दिले म्हणजे लय मोठं काम केलं आणि आम्ही अजून माणसाला सांगून सांगून याच ट्रस्टकडे पाठवणारे जेव मस्त बरे आप, लोक सुद्धा इतकी सेवा करत्या मनापासून आपलं घरचं पोरग एवढी सेवा करून एवढं ते सेवा करत्या श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुंझुनवाला शंकराय हॉस्पिटल नवीन पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने लागोपाठ तेरा यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा गरजू रुग्णांची मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंद शस्त्रक्रिया शिबिर मोफत चष्मा वाटप कार्यक्रम सोमवार दिनांक जून रोजी संपन्न झाला तेरा शिबिरांना मिळालेल्या उदंड प्रतिसादाप्रमाणे या शिबिराला सुद्धा रुग्णांनी भरभरून प्रतिसाद देत श्री साईभक्त लक्ष्मण लक्ष्मी शिंदे व गायकवाड पाटील कुटुंबाचे आभार मानलेत अन्ना साहेब मलगुडी डोळ्यात ना चिपळे आता डोळ्याला ना असे अपर झालेली चिपडे आता डोळे मस्त काहीच नाही जेवो जेव मस्त पदे डोळा हिरुआ ती चल ते सगळे सुमारे चालला शि बे पैसे मी काय ते ऑपरेशन मस्त ऑपरेशन चांगलं आहे ना मग आता चिपळी कस येतात डोळ्याला येतो चिपळी आले का मग या दिसता ना चांगलं दिसत ऑपरेशन मस्त क्लियर एकदम नाव बनसी किसन तोरने पिंपळवाडी मी आठ महिन्यापूर्वी दोन ला गेलो होतो दोन शो चेक केलं तर ते म्हणजे तुमचे डोळे आलेले बाबा तुम्ही लगेच डोळा लगेच अप्रेशन करा पण माझा स्वतःला काही त्रास नसल्यामुळं मी त्यांचं काही ऐकलं नाही आलो घरी सर आठ महिन्या मला असा त्रास झाला का बारीक डोळा पडला सोडा आणि भूरकं दिसायला लागलं मग मी राहलो टेस्ट कर त्याच्या ट्रस्टने चेक केलं चेक केलं हे घेऊन गेले माझ्या तिढं त्याच्या गाडीना पुन्हा आम्ही वीस पंचवीस लोक होतो एवढ्याला घेऊन गेले ऑपरेशन केले व्यवस्थित पुन्हा घेऊन आले का पनवेलला घेऊन गेले भारी दवाखाना एकदम व्यवस्था भारी आहे वीस बावीस चोवीस वर्ष पूर्वी पण खूप सेवा करते त्या एकदम मस्त रुपया खर्च नाही त्या ट्रस्टचे चा आभार मानू लागतील बरं का तिथले लोक सुद्धा इतकी सेवा करत्या मनापासून आपलं घरचं पूर्व एवढी सेवा करणार नाही एवढं ते सेवा करत्या आणि ते जे उपकार मान लागतील खर्च खर्च काहीच नाही असं आम्हाला त्या ट्रस्टचा एक आभारी आहे आम्ही त्यांची आम्हाला नेत्र दिले म्हणजे लय मोठं काम केलं आणि आम्ही अजून माणसाला सांगून सांगून याच ट्रस्टकडे पाठवणारे आज आमची पुतनी आणली आम्ही कुसुमबाई तुरले म्हणून असं काही नाही कुठलाही देतो तुम्ही ते घेत्या आणि त्याची सेवा करते ते तुम्ही बाहेरच्या राज्यातला आला किंवा कुठला आला असं काही मानायचं नाही आम्ही होतो त्यावेळेस जालन्याचा एक माणूस आला आता आमच्या बरोबर जालना ले ना, ले ना ले हो, देखत साईबाबाच्या शिर्डी मध्ये ही खरी सेवा आहे असं हे करू राहिले असं आम्हाला तरी अनुभव आला बा सांगण्यापेक्षा स्वतःला आम्हाला अनुभव आला डोळे एकदम प्लेअर झाला आमचा ओम साईराम नमस्कार मी संगीता गायकवाड आणि लक्ष्मीबाई शिंदे आणि अर्जुन जुनवाला यांच्या संयुक्त विद्यमाने आज विजन चौदा घेऊन आज मोतीबिंदू मुक्त शिर्डी अभियानाचं जे शिबिर आहे ते चौदावं शिबिर आहे आज सकाळपासून चांगली गर्दी होती आतापर्यंत जवळजवळ सात ते आठ हजार रुग्णांनी मोतीबिंदू शिबिराचा लाभ घेतलेला आहे तपासणी केलेली आहे आणि जवळजवळ दोन ते अडीच हजार रुग्णांची याच्यात मोतीबिंदूचं चा ऑपरेशन झालेलं आहे तर आजचं हे चौदावं विजेन आहे जवळजवळ दीड वर्षापासूनही आमचं शिबिराचं चा, अखंडितपणे चालू आहे तर यामध्ये आम्हाला डॉक्टर लोकांचं परत ग्रामस्थांचं परत सगळ्या रुग्णांचा एक चांगला प्रतिसाद मिळतो आहे आणि दीड वर्षापासून आमचे सगळे शिर्डीचे जे मीडिया आहे ती पण खूप अवरात्रपणे ह्या ह्या कार्यक्रमाचे कार्यक्रमाला प्रतिसाद देऊन याच याचा प्रचार प्रसार करते तर मी सगळ्या मीडियाचा धन्यवाद देते आणि ही रुग्णसेवा जी साई सेवा हीच रुग्णसेवा बाबा आमच्याकडून करून ते मी तर त्याच्याबद्दल बाबांना पण नमस्कार करून सांगते की बाबा आमच्याकडून ही अशीच सेवा अखंडितपणे करून घ्या करून करुं घे घ्या घ्यावी ग्या, आणि घेतील बाबा